प्रवाशांच्या सेवेसाठी हे ब्रीदवाक्य घेऊन मागील 74 वर्षापासून प्रवाशांना सुरक्षित सेवा देणाऱ्या लालपरीबाबत प्रशासनाने कोरोनाच्या पार्श्वभूमीवर उद्भवलेल्या महामारीमध्ये राज्यात मालवाहतूक करण्याचा एकतर्फी निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे प्रवाशांच्या सेवेसाठी तत्पर असणाऱ्या काही राप बसेसचे मालवाहतुकीच्या ट्रकमध्ये रूपांतर होऊन ही महाराष्ट्राची जीवनवाहिनी प्रवासी वाहतुकीबरोबरच मालवाहतुकीचे वेगळे काम सांभाळू लागले आहे. ही मालवाहतूक करणाऱ्या चालकांना मात्र अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. मालवाहतूक करताना त्यांना कोणाचीही मदत मिळत नसल्याने अशा चालकांसोबत एक चालक किंवा सहाय्यक देण्यात यावा, जेणेकरून मालवाहतूक करताना त्यांची एकमेकांना मदत होईल. मालवाहतूक करत असताना इच्छित स्थळी माल पोहोचवल्यानंतर चालकांना तेथून बुक केलेला माल घेऊन त्यांना इतरत्र वाहतुकीसाठी पाठवले जाते अथवा बुकिंग मिळेपर्यंत तिथेच थांबावे लागते. या कालावधीमध्ये प्रशासनाकडून त्यांची राहण्याची आणि जेवणाची अशी कोणतीच सोय केली जात नाही. मालवाहतूक वाहनांमध्ये चालकांना साधी झोपण्याची सोय देखील नाही. याकरता मालवाहतूक करणाऱ्या चालकांच्या भत्त्यामध्ये वाढ करावी, तर मालवाहतुकीसाठी आलेल्या चालकांची राहण्याची सोय प्रशासनाने करणे गरजेचे आहे. मालवाहतुकीत काम करणाऱ्या चालकांना प्रत्यक्ष काम करत असताना अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. स्थानिक पातळीवर तेथील प्रशासनाने या अडचणी जाणून घेऊन त्या दूर करण्यासाठी प्रयत्न करणे अत्यंत गरजेचे आहे. मालवाहतुकीसाठी ST महामंडळातील जुन्या गाड्यांचे ट्रकमध्ये रूपांतर करण्यात आल्याने चालकांच्या अडचणींचा निपटारा करणे आवश्यक आहे. दररोज स्वतःचा जीव मुठीत धरून पण तितक्याच ठामपणे व निर्धाराने आपले कर्तव्य बजावत आहेत. त्यांच्या धैर्याची व कर्तव्य कठोरतेची तुलना नाही. स्वतः घरचे जेवण न्यावे तर ते 4-5 दिवस टिकत नाही. बाहेर कोठे खावे तर कोरोनाची भीती पाठ सोडत नाही. बाहेर कोठे खावे हाही प्रश्नच आहे, कारण हॉटेल खानावळी बंद आहेत. त्यात काही ठिकाणी कंटेनमेंट झोन, कुठे बफर झोन यामुळे येणाऱ्या मर्यादा. यावर आपल्याच बांधवांना साद घालून माणुसकी जपत कोण कोणाचे नाते गोते नसताना एकमेकांना फक्त STचा भाऊ म्हणून मदत करत आहेत. कोरोनामुळे अनेक नवनवीन नाती जोडत जोपासत सर्व वाटचाल चालू आहे. जेवणाचा प्रश्न मार्गी लागला तर राहण्याचा उद्भवत आहे. कोणाच्या घरी जाता येत नाही.
आपण स्वतः कुठकुठून फिरून आलेलो आहोत, मग दुसऱ्यांच्या कुटुंबाला कसे अडचणीत आणायचे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. संघटना पातळीवर या सर्व बारीक सारीक तपशिलांचा विचार करून निर्णय घेतले जात आहेत, पत्रव्यवहार होत आहेत, पाठपुरावा चालू आहे. या सर्व बाबी प्रशासनाच्या निदर्शनास आणण्यासाठी मान्यताप्राप्त महाराष्ट्र ST कामगार संघटनेचे अध्यक्ष माननीय संदीपजी शिंदे व सरचिटणीस माननीय हनुमंत ताटे यांनी वरील प्रश्नांचे गांभीर्य ओळखून महामंडळास मालवाहतुकीच्या वाहतुकीचे उद्भवलेल्या प्रश्नासंदर्भात पत्र दिलेले आहे व ते प्रश्न त्वरित निकाली काढण्यासाठी घडामोडी. धन्यवाद.